वासरंगच्या भैरवी गोविंदा पथकाने फोडली विक्रम साबळे फाउंडेशन आणि अविनाश तावडे यांची दहीहंडी. विक्रम साबळे फाउंडेशन, अविनाश तावडे आणि भाजप पुरस्कृत मानाची दहीहंडी वासरंग गावातील भैरवी गोविंदा पथकाने 6 थर लावत फोडली. खोपोलीतील विविध भागात गोविंदा पथक सराव करतात. त्यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी विक्रम साबळे फाउंडेशन, अविनाश तावडे आणि भाजप यांच्या सौजन्याने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. उद्योजक यशवंत साबळे यांनी खोपोलीच्या विकासासाठीची दहीहंडी फोडली असल्याचे कौतुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केले. आमदार महेंद्र थोरवे यांनी या उत्सवाला उपस्थित राहून गोविंदा पथकांचे कौतुक केले. दहीहंडी फोडण्याचा मान वासरंगच्या भैरवी गोविंदा पथक संघाने पटकावला. रोख रक्कम 1,11,111 रुपये आणि चषक देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. हा सन्मान खोपोलीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन हिरे, भाजप नेते यशवंत साबळे, अविनाश तावडे, विक्रम साबळे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश मरागजेंनी केले. या दहीहंडी सोहळ्याला खोपोलीसह मुंबई, नवी मुंबई, पनवेल येथील एकूण 19 गोविंदा पथकांनी हजेरी लावली. 7 थर लावणाऱ्या पथकांना रोख पारितोषिके देण्यात आली. लोणावळा, कुसगाव येथील महिला गोविंदा पथकांचीही उपस्थिती लक्षणीय ठरली. दहीहंडी उत्सवाला भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, आमदार महेंद्र थोरवे, भाजपचे सरचिटणीस नरेश पाटील, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, शिवसेनेचे डॉक्टर सुनील पाटील, आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, राष्ट्रवादीचे युवक जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, शेका पक्षाचे कैलास गायकवाड, रवींद्र रोकडे, किसान मोर्चाचे सुनील गोगटे, ॲडव्होकेट राजेंद्र एरुणकर, हेमंत नांदे, महिला शहर अध्यक्ष अश्विनी अत्रे यांच्यासह विविध पक्षांचे वरिष्ठ नेते, यशवंती हायकर्स आणि विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.